आपल्या उमेदीच्या काळात आपल्याकडून साहित्यिक घडावेत, प्राध्यापक पी.एस. पाटील. कोल्हापूर येथे 29 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता कोल्हापूर शेतकरी कामगार पक्ष कार्यालय व शाहू मैदान जवळ कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित राज्यस्तरीय 19वं मराठी ग्रामीण साहित्य संमेलनाचा मोठ्या उत्साहात संपन्न झालं. संमेलन अध्यक्ष प्राध्यापक पी.एस. पाटील, तारळी खुर्द हे संमेलन अध्यक्ष होते, तर उद्घाटक कवी डॉक्टर रामचंद्र गोविंद चौथे अकिवाट यांचे हस्ते करण्यात आलं व प्रतिमापूजन कॉम्रेड बाबूराव कदम स शेकाप कोल्हापूर यांचे हस्ते करण्यात आलं. तर प्रमुख पाहुणे साहेबराव खरे, उल्हासनगर, मुंबई हे होते. संमेलनाध्यक्ष प्राध्यापक पी.एस. पाटील यांनी आपल्या भाषणात मार्गदर्शन करताना म्हणाले की आपल्या उमेदीच्या काळात आपल्याकडून ग्रामीण बोलीभाषेतील कवी, लेखक असे साहित्य घडवावेत. त्यांच्या मुक्तगुणांना संधी देऊन त्यांच्या पाठीवरती आधाराचा हात ठेवावा. कदाचित आपल्या प्रेरणेने प्रेरित झालेला एखादा कवी बहिणाबाई, शंकर पाटील, गदी मडगुळकर, नाधो महानोर, जगदीश खेबुडकर यासारखे साहित्यिक होतील. यासाठी आपण सर्वांनी साहित्याचा वारसा जपूया आणि पुढच्या पिढीसाठी शिदोरी म्हणून जपून ठेवूया असं सांगितलं. यावेळी परिमंडळ वनाधिकारी साहेबराव खरे, मुंबई भाऊसो कांबळे, अशोक मोहिते बार्शी, अभिनेते सुशील डवर, प्राध्यापक संतोष जोई, शैलजा परमणे कोल्हापूर हे उपस्थित होते. दुपारच्या सत्रात प्रसिद्ध कादंबरीकार डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या हस्ते सौ पूजा शेलार आवळी, भाऊसो कांबळे ममदापूर, दादासाहेब शेख भरणे यांच्या काव्यसंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. तिसऱ्या सत्रात कवी दादासाहेब शेख यांच्या अध्यक्षतेखाली बहारदार कवी संमेलन संपन्न झालं. यात मुंबई, बार्शी, नांदेड, फोंडाघाट, कणकवली, रत्नागिरी, संकेश्वर, बेळगाव, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील कवी सहभागी झाले होते. शेवटी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं व सर्व सहभागी कवींना सन्मान चिन्ह, प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. सूत्रसंचालन सौ शिवानी कानकेकर, सौ अपर्णा भंडारी कोल्हापूर यांनी केलं. आभार कवी दीपक पवार रुकडी यांनी.